नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. उद्यापासून सर्वांना खुशखबर. 27 फेब्रुवारी मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य व केंद्र शासन सर्वसामान्य नागरिकांना विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून लाभ मिळवून देत आहे. राज्य शासन पुढील 6 महिन्यात सर्व सेवा व व्यवहार ऑनलाईन करणार असल्याने एकाही सर्वसामान्य माणसाला शासकीय योजनांच्या लाभासाठी शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही, असं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकार शिक्षण धोरणात बदल करत आहे. आता शिक्षण मंत्रालयाने पहिलीतील प्रवेशाचे वय बदलले आहे. केंद्राने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना इयत्ता पहिलीच्या प्रवेशासाठी मुलांचे वय 6 वर्षे इतके निश्चित करावे असे निर्देश दिले आहेत. शिक्षण मंत्रालयाने पाठवलेल्या पत्रात पहिलीत प्रवेश घेण्यासाठी वयोमर्यादा 6 वर्षे इतकी निश्चित करण्याचा आदेश देण्यात आला आहे. ही वयोमर्यादा NEP 2020 अंतर्गत प्रस्तावित आहे. यावर गेल्या वर्षी देखील चर्चा झाली होती. गेल्या वर्षीही असेच पत्र पाठवण्यात आले होते. आता सरकारने पुन्हा एकदा शाळांना आठवण करून दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवार दिनांक 26 फेब्रुवारीपासून सुरू झाले. पहिल्या दिवशी 8,609 कोटींच्या पुरवणी मागण्या अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडल्या. 27 फेब्रुवारीला सकाळी पुरवणी मागण्यांवर चर्चा होऊन त्या मंजूर केल्या जातील. त्यानंतर दुपारी 2 वाजता सन 2024-25 या वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प मांडण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण हक्क RTE कायद्यात बालकांसाठी 6 ते 14 वयोमर्यादा दिलेली आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण कायद्यामध्ये ही वयोमर्यादा वयवर्ष 3 ते 18 केली आहे. यामुळे RTE कायद्यातील बालकांच्या वयोमर्यादेत सुधारणा करावी अशी मागणी सिस्कॉम या संघटनेच्या अध्यक्षा वैशाली बाफना यांनी शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्याकडे केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक गावापर्यंत रस्ते तसेच गावातील प्रत्येक घरापर्यंत वीज आणि पाणी देण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. राज्य शासन आणि आदिवासी विकास विभागही यासाठी प्रयत्नशील असून येत्या 2 वर्षात 100% आदिवासी बांधवांना घरकुलाचा लाभ देण्यात येईल. घरकुलापासून एकही आदिवासी वंचित राहणार नाही अशी ग्वाही आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी दिली आहे.